धुरंधरमध्ये बघायला न मिळालेली अजित डोवाल यांची सत्यकथा. एक अशी गुप्त मोहीम जिथे भारताने एकही गोळी न झाडता फुटीरतावादी बंडखोरी संपुष्टात आणली होती. हे होते मिझोराम ऑपरेशन. 1970च्या दशकाच्या सुरुवातीला मिझोराम फुटीरतावादाच्या आगीत जळत होते. मौताम दुष्काळाचे रूपांतर एका मोठ्या बंडखोरीत झाले होते. लाल डेंगा यांच्या नेतृत्वाखालील मिझो नॅशनल फ्रंट, जे आधी मिझो नॅशनल फॅमिन फ्रंट म्हणून सुरू झालं होतं, त्यांनी भारतापासून वेगळे होण्याची मागणी केली होती. पाकिस्तान आणि चीनकडून प्रशिक्षण व शस्त्रसामग्री मिळालेल्या सुमारे 4000 सशस्त्र अतिरेक्यांचे तळ म्यानमारच्या अराकान टेकड्यांवर कार्यरत होते. हा धोका अनेक वर्षांपूर्वीच समोर आला होता. 28 फेब्रुवारी 1966 रोजी एमएनएफने बीएसएफच्या तळांवर हल्ले करत स्वातंत्र्याची घोषणा केली होती. तसेच आयझॉलमध्ये आपला ध्वज फडकवला होता. या दरम्यान लष्करी दलाला कठीण परिस्थितीचा सामना करावा लागत होता आणि भारताला आता एका वेगळ्या शस्त्राची, म्हणजेच गुप्तचर यंत्रणेची गरज होती. 1972 मध्ये इंटेलिजन्स ब्युरोकडून सहाय्यक गुप्तचर ब्युरोचे प्रमुख म्हणून अजित डोवाल यांना मिझोराममध्ये पाठवण्यात आले. त्यांचे ध्येय स्पष्ट होते, बंडखोरी मुळापासूनच संपवणे. डोवाल यांनी थेट लाल डेंगाचा पाठलाग केला नाही, तर त्यांनी सत्तेचे खरे आधारस्तंभ ओळखले, जे एमएनएफचे सात शीर्षस्थानी असलेले कमांडर होते आणि तेच संघटना चालवत होते. आपली ओळख लपवत डोवाल त्या बंडखोर प्रदेशात गेले, त्या कमांडरांमध्ये राहिले, त्यांच्यासोबत जेवले, चर्चा केल्या. विश्वासावर आधारित माहितीच्या जोरावर त्यांनी एमएनएफ नेतृत्वातील अंतर्गत शत्रुत्व आणि नेतृत्वातील फुटीचे कच्चे दुवे हेरले. एकदा विश्वास निर्माण झाल्यावर त्यांनी त्यांची चाल खेळली आणि मिझो नॅशनल फ्रंट समोर दोन पर्याय ठेवले. एक तर मिझोरामला राज्याचा दर्जा, राजकीय पुनर्वसन आणि शांतता किंवा मोठ्या प्रमाणावर लष्करी कारवाई. 1972 ते 1974 दरम्यान ही बंडखोरी आतूनच कोसळली. यानंतर सात पैकी सहा एमएनएफ कमांडरांनी बंड सोडलं आणि 1975 पर्यंत 350 पेक्षा जास्त अतिरेक्यांनी शस्त्र खाली ठेवली. लाल डेंगाचा चळवळीवरचा ताबा सुटला आणि तो लंडनमध्ये निर्वासित झाला. 30 जून 1986 रोजी राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली मिझो करारावर स्वाक्षऱ्या झाल्या आणि मिझोरामला भारतात राज्याचा दर्जा मिळाला. ज्याने कधी भारतापासून वेगळे होण्याची मागणी केली होती, तोच व्यक्ती मिझोरामचा पहिला मुख्यमंत्री बनला. अनेक वर्षांनंतर लाल डेंगा याने कबूल केले की जर डोवाल यांनी माझ्या कमांडरांना आपल्या बाजूने वळवले नसते, तर बंडखोरी कधीच संपली नसती. ही केवळ एक मोहीम नव्हती, तर ती गुप्तचर युद्धनीतीचा एक उत्कृष्ट नमुना ठरली.